हॅलो.
हां, बोला ताई.
हा, मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, सांगा ना ताई, कुठून बोलताय?
मी का बीड मधून बोलते.
अच्छा, नाव सांगायचंय का?
नाही, नाव नाही सांगायचं.
बरं, बरं, सांगा ताई, काय अनुभव आला?
थांबा सांगते.
हां, हां, हां.
मी का 108 पारायण केलते त्याचा.
काय, काय?
108 पारायण केलते हो स्वामी चरित्र.
स्वतःहून मनानेच?
हा, स्वतःच केलते मनानेच, मी भावासाठी केलते ना.
हां, अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तर त्याचं सिलेक्शन झालं, ते सिव्हिल इंजिनियर मध्ये याची जॉईनिंग झाली गुरुवारीच.
बापरे! बघा कसं बहिणीचं प्रेम असतं. <chuckles> किती छान ना ते.
पारायण झाल्यानंतर एक महिन्यानीच त्याला जॉब लगेच लागला ना, एक महिन्यानी गुरुवारीच तो पण जॉईनिंग झाली त्याची.
हं. मग तुमचे पारायण अजून राहिले असतील मग?
नाही, ते पूर्ण झाले, ते वर्षभर झाला अनुभव आलेला आहे.
अरे बापरे! मग तुम्ही आत्ता शेअर करताय ताई.
नाही, करायचं होता ते.
हं, हं. हां.
ते करायचं होतं ना, ते राहिला, आणखी एक आलेला आहे मला.
सांगा ना ताई.
आजीकडे जा.
हां. हां, आणि अजून ताई?
आणखी एक वहिनींचा आलेला होता, वहिनींना गुरुवार करायला सांगितले होते एक.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
मग त्यांचं पण त्या अंगणवाडीमध्ये सिलेक्शन झालं. आता हे निघलेले ते अंगणवाडी ह्याच्यामधून.
वाह! वाह, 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 वाह!
त्यांना पण गुरुवार करायला सांगितले होते ना.
हां, हां, हां. कोणी सांगितलं होतं हे?
मी सांगितले होते.
अगो बाई! हो का?
त्यांचे गुरुवार. हा, त्यांना परत ते मठ ते वगैरे सापडला ना त्यांना नंतर.
काय सापडलं?
मठामध्ये गेले ते नंतर, त्या मठामध्ये सेवेकरी जाताना त्यांना 108 पारायण करायला सांगितले. मग त्या गुरुवार नंतर त्यांनी 108 चालू केले, गुरुवार पण चालू, त्याच्यामध्येच मग त्यांची ती अंगणवाडीमध्ये जॉईनिंग झाली.
अच्छा, अच्छा, अच्छा. बापरे! किती मोठा अनुभव आहे ताई, किती छान बघा.
आणि एक हेच आहे मैत्रिणीचा.
हां. <coughs>
मैत्रिणीला पण असंच प्रॉब्लेम सांगत होती ना ती तिच्या मिस्टरांचा.
हां, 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 हां.
तर तिला पण बोलले अशी कर म्हणलं गुरुवार धर.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
असं तसं तिने पण गुरुवार केले. तिचे पण 2 गुरुवार झाले की तिसऱ्या गुरुवारी अनुभव आला.
वाह, वाह! मग?
ते ड्रिंक वगैरे करत होते ना तिचे मिस्टर.
अच्छा. हां, हां.
ते म्हणली पूर्ण आता करत नाही तर चांगले व्यवस्थित राहतात म्हणली, काम वगैरे करतात.
मग ती तारक मंत्राचं तीर्थ देत होत्या का त्या?
नाही, हेच सांगितलं होतं गुरुवार धरायचं तिला पण.
अच्छा, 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 अच्छा. हां, हां, हां.
गुरुवार धरायला सांगितलं होतं आणि पूर्ण एक पुस्तक स्वामीचे वाचायचं, 11 माळीचं पान 11 तारख मध्ये हे सांगितलं होतं एवढं.
वाह, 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 वाह!
हे बऱ्याच दिवसापासून सांगन सांगन मी म्हणलं, पण रोज अनुभव ऐकते ना तुमचे, पण ते काही हेच व्हायना.
<coughs> हं.
काल परवा कॉल केलता ना, तर उचलला नाही, म्हणलं जाऊ द्या उद्या परवा लावता येईल मग.
हं. हं. नाही, सध्या आहेच बिझी मी.
हा ना.
जसं हां, आता
आता अचानक जेवण करत होते, हातात धुतला मी, लगेच म्हणलं कॉल करूनच बघते.
हो का? अच्छा, अच्छा. <laughs> नाही, छान, छान, छान. त्यांना खरं शेअर करायला सांगायला पाहिजे होतं ताई.
हा ना, त्यांना त्यांना पण सांग, मी पण सांगते का नाही काय माहित, पण म्हणलं मी सांगते.
हां, आता एवढा स्वामींनी अनुभव दिला तर शेअर केला तर अजून येतील ना त्यांना अनुभव.
हा, आता एक मावस बहिणीचा एक सांगितलं, तिला पण असेच गुरुवार करायला सांगितले होते मी.
हं. अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हम्म. तिला पण असे दोन गुरुवार झाले, तिसऱ्या गुरुवारी असं जमत नव्हतं ना लग्नासाठी.
हां, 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 हां.
तर तिचं पण लग्नासाठी जमलं, ते असे म्हणजे बघायलाच आले, ते असं जमलं डायरेक्ट तिचं मग.
अरे मग तिने किती गुरुवार केले?
तिचे पण 2 किंवा 3च झालते असेच.
अरे बापरे!
हम्म.
बघा. <chuckles> किती छान ना?
हा.
सुंदर, सुंदर अनुभव ताई. मी शेअर करते हां.
हा ताई, अहो त्या बहिणीचं तेच डोकं दुखते ना, त्याच्यासाठी मी करणार आहे आता हे 1.25 लाख जप करायचं, ते तर काहीच तिचा अनुभवच आहे ना. गुरुचरित्र पण एक पारायण केलं तर
हां, येईल ना. तुम्ही करा, नाहीतर दादांकडनं वगैरे सेवा घ्या.
काहीच फरक नाही ना तिच्या डोक्याला. दादा कोण घेतली होती, प्रदीपदादाच्या मठात पण गेलते ते शिंगोरे ह्याला, शिंगोटे घाटला,
अच्छा. हां, हां. हां, हां, हां. नाही होईल, होईल.
नांदूर शिंगोटेला.
ते पण होईल ताई. ते चालू ठेवायचं ते.
हा चालूच आहे ना, तीच करत होती ती सेवा तिला दिलेली.
हां, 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 हां.
पण आणखी काही फरकच नाही तिच्या डोक्याला.
नाही पडेल, पडेल, पडेल. हां?
हो.
हां. श्री स्वामी समर्थ ताई, मी शेअर करते हां.
हा, श्री स्वामी समर्थ. हा हा.